वास्तूशास्त्र हॉटेलचे या नवीन भागात आपलं स्वागत आहे. आज आपण फ्रेंचायझी मॉडेल जे आहे, जे बऱ्याच जणांनी घेतलेलं होतं आणि लॉसला गेलेले आहेत. मी माझ्याकडे आता जवळजवळ 80 लोकांची नोंदणी झालेली आहे, 80 व्यावसायिकांची, हॉटेल मालकांची, की त्यांनी फ्रेंचायझी मॉडेल घेतलं होतं, भले ते चहाचं असेल, मिसळीचं असेल, भेळेचं असेल, कुठलंही असेल. तर 80 जणांनी जवळजवळ माझ्याकडे कॉन्टॅक्ट केला गेल्या 6 ते 7 महिन्यामध्ये की आम्ही फ्रेंचायझी मॉडेल घेतलं होतं 4 लाख, 5 लाख, 6 लाख टाकून की 10 लाख टाकून, आणि आम्ही मजबूत लॉसला गेलेलो आहोत. तर त्याच्याविषयी वास्तुशास्त्रामध्ये उपाय काय आहे का की आमचं हॉटेल चालण्यासाठी? <clears throat> तर तुम्हाला मी आज 3 मुद्दे मेन सांगणार आहे आणि लगेच आपण सुरुवात करूया. फ्रेंचायझी मॉडेल असो किंवा तुमचं स्वतःचं हॉटेल असू दे, वास्तुशास्त्राचे नियम सेमच काम करतात. म्हणजे जर तिथे फॉल्ट असेल तर तिथे फुटफॉल येत नाही, म्हणजे तुम्ही लॉसला जाणार हे अटळ आहे. <clears throat> त्याचं कारण असं आहे की एकतर तुम्ही वास्तुशास्त्रानुसार त्याचा म्हणजे वास्तुशास्त्रानुसार त्याची रचना जर झालेली असेल तर तुम्हाला लॉसला जाण्याचं कारण नाही आहे. तर मुद्द्याला मी हात घालतो. फ्रँचायझी मॉडेल जे आत्ता घेणार आहेत ते घेतलेलं असेल आणि आत्ता लॉसला जात आहेत. <clears throat> कारण आत्ता माझा बाजारचा रिसर्च असा आहे, बाजारपेठेचा माझा रिसर्च असा आहे की मी अभ्यास केलेला असा आहे, कारण मी नुसतं ज्योतिषी वास्तुज्ञ नाही आहे, तर मी मार्केटिंगचा पण शिकलेलो आहे. आता मी इंटरनॅशनल लेवलच्या ग्रुपमध्ये मार्केटिंग पार्टनर म्हणून मी काम करतो आहे आणि त्या त्या डिपार्टमेंटचा मी हेड आहे. तर सांगायचा मुद्दा असा आहे की तुमचं फ्रँचायझी मॉडेल कुठलंही असू दे, भेळेचं असू दे, चहाचं असू दे, तुम्हाला आता मी 3 गोष्टी सांगतोय, त्या फॉल्ट आता तुमच्या इथे नक्की आहे. जर तुम्हाला लॉस होत असेल तर तुमचं किचन हे आग्नेयला 100% नसणार आहे जर तुम्हाला आता लॉस होत असेल तर, किंवा निदान वायव्येला तरी असायला पाहिजे होतं, ते नसणार आहे. दुसरी गोष्ट की तुमच्या एंट्री जी आहे तुमची ती ईशान्य भागाकडनं नाही आहे. हे तुम्हाला मी थोडंसं उलगडून सांगतोय, म्हणजे तुम्हाला कळण्यासाठी, आणि स्लो अशासाठी बोलतो की तुम्ही चेक करू शकाल आता उठून पण. <clears throat> शक्यतो कुठल्याही फ्रँचायझी मॉडेल जर असेल तर त्याची एंट्री ही ईशान्य भागातून असेल तर ती शक्यतो फ्रँचायझी बंद कधी पडत नाही. परंतु नुसत्या ह्या एका गोष्टीवर अवलंबून नसते, म्हणजे वास्तुशास्त्र एका गोष्टीवर अवलंबून नसतं. किमान त्याला 5 गोष्टी सांगितल्या गेल्या. तुमचं किचन, बसण्याची जागा, तुमची एंट्री, त्याच्यानंतर कंपाऊंडची एंट्री, आणि तुम्ही जिथे जेवण बनवताय तिथे पाण्याची जागा कुठे आहे, आणि देवारा. <clears throat> तर विषय असा आहे की फ्रँचायझी मॉडेलमध्ये पहिलं तुम्हाला मी 3 पार्टपैकी पहिलं एक पार्ट सांगतो. फ्रँचायझी मॉडेलमध्ये ईशान्य भागात तुमची एंट्री पाहिजे आणि तुमचा जो स्क्वेअर आहे, म्हणजे तुमचं जे हॉटेल आहे किंवा भाड्याने घेतलेलं जी जागा आहे त्याच्या ईशान्य भागात लोकांनी बसलं पाहिजे खाण्यासाठी. म्हणजे तुम्हाला तिथे फुटफॉल वाढायला सुरुवात होते. तुम्ही हा बदल नक्की करून बघा, तुम्हाला रिझल्ट 7व्या ते 8व्या दिवशी चालू होतील. हे नॉमिनल तुम्हाला मी बदल सांगतोय. <clears throat> त्याच्यानंतर तुमचं किचन हे एकतर ईशान्येला किंवा नैऋत्येला नाही आहे ना, कारण ईशान्येला नसतं कामा ते किचन आणि नैऋत्येला पण नसतं कामा, तरी पण फ्रँचायझी मालक असतात ते बऱ्यापैकी लॉसला जातात. आणि आत्ता मी ज्या काही बंद पडलेल्या फ्रँचायझी किंवा बंद पडत चाललेल्या फ्रँचायझीमध्ये मी <clears throat> visit जी केली, 99% किचन हे आग्नेयत होतं, पण ते दक्षिण दिशेला तोंड करून होतं. दक्षिण दिशा ही शक्यतो वर्ज्य सांगितली गेलेली आहे. फक्त स्क्वेअर असेल, म्हणजे चारही दिशेला रोड आहे आणि मिडलमध्ये सगळ्या बिल्डिंग्स आहेत. म्हणजे रत्नागिरीतली आपली रामआळी, म्हणजे तुम्ही रत्नागिरीला आला असाल, रत्नागिरीतल्या लोकांना माहिती आहे, पण रत्नागिरी <clears throat> मधील जर रामआळी जर तुम्ही बघितलीत तर बरोबर तो स्क्वेअर आहे. मग रामआळीतून जायचं, परत डावीकडे राधाकृष्ण नाक्यातून डावीकडे वळायचं, परत गोखले नाक्यातून डावीकडे वळायचं, परत मारुतीच्या मंदिराच्या सरळ येऊन वरती यायचं. ह्या स्क्वेअरमधले जे आहे आणि तिथे जर दक्षिण गाळे असतील तर ते नक्की चालतात, त्याला काही तसा विशेष फरक पडत नाही, कारण तिथे एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. पण हे अगदी 100तल्या 5 ठिकाणी असे जागा अशी बघायला मिळते. कारण बरेच जण विचारतात की काय आमच्या शेजारच्यांचं दुकान दक्षिणेला आहे, मग दुकान तुमचं कुठलंही असू दे, बिझनेस तुमचा कोणताही असू दे, तरी पण ते चालतं कसं काय? तर त्याला काही कंडिशन सांगितलं गेलं की तिथे दक्षिण भागामधल्या एका पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये ते दुकान जर असेल तर ते चालतं, फक्त ते हॉटेल दुकान कोणतं आहे त्याच्यावर ते अवलंबून आहे. आणि सिंगल जर दक्षिणेकडे तोंड असेल तर मात्र त्याचा लॉस अटळ आहे. आत्ता मी कोकणामध्ये, कोकणाच्या बाहेर मुंबई, पुणा, नाशिक किंवा आता मध्यंतरी मी गोव्याला पण गेलो होतो, बऱ्यापैकी आम्हाला रिझल्ट आले की ते दक्षिणाभिमुख त्यांचं ओटा आहे. म्हणजे दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही चहा बनवताय, दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही सगळं किचनचा विषय सगळा आहे, ओटाच आहे, तर अशा ठिकाणी लॉस होणं अटळ आहे. दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही मालक कोणत्या एरियात बसत आहात, म्हणजे तुम्ही किंवा <clears throat> franchise तुम्ही घेतलेली आहे आणि तुमचे कर्मचारी आहेत, तर ते कुठल्या कुठल्या एरियात त्यांचं वावर आहे ते एक वास्तुशास्त्रानुसार ठरलेलं आहे. तर तुमचं काउंटर जे आहे ते शक्यतो पूर्व दिशेला तोंड करून किंवा उत्तर दिशेला तोंड करून हवं फ्रँचायझीचं, त्याचा रिझल्ट चांगला येतो. आणि जर तुम्हाला फ्रँचायझीला चांगलं मार्जिन जर असेल किंवा तुम्हाला सर्वात बेस्ट ॲटम तुम्हाला खपायला हवा असेल तर वायव्य भागात त्याचं काउंटर घ्यायचं. म्हणजे तुम्ही जी सर्व्हिस देता ती <clears throat> काही ठिकाणी सेल्फ सर्व्हिस असते, काही ठिकाणी तुम्ही देता म्हणजे नेऊन देता टेबलला, तर टेबल सर्व्हिस आहे तिथे तुम्हाला ईशान्य भाग सांगितलं गेलं आहे, तो वायव्य भागापर्यंत वाढवता येतो, म्हणजे बसण्याची अरेंजमेंट येते. पण तुमचं फ्रँचायझी मॉडेल जर सेल्फ सर्व्हिसमध्ये असेल तर ते पूर्णपणे उत्तरेला ते काउंटर घ्यायचं, म्हणजे जेवण बनवायचं सगळं किंवा तुमचं चहा भेळ जे काय तुम्ही फ्रँचायझी मॉडेल तुमचं आहे <coughs> ते सगळं बनवायचं आग्नेय भागामध्ये किंवा वायव्य भागामध्ये. आणि संपूर्ण त्याचं जे म्हणजे आपण मेन भाग जो म्हणतो एंट्रीचा, तर तिथे बरोबर तुमचं काउंटर पाहिजे, सर वस्तू ती द्यायचं. म्हणजे लोकं जी आता समज मला चहा हवा आहे किंवा मला भेळ हवी आहे, तर मी उभा कुठे राहणार, तर तुमच्या एरियाच्या वायव्य भागात मी उभा राहणार आणि तुम्ही आतून बाहेर त्या वायव्य भागातून बाहेर द्यायचं आहे. कारण वायव्य भाग हा अतिशय फास्ट ह्याच्यासाठी मानला जातो. म्हणजे तिथे एखादी वस्तू जर तुम्हाला फास्ट विकायची असेल तर म्हणजे सपोज आता इतर ठिकाणी तुमचं काउंटर असेल सेलचं आणि वायव्य भागात असेल तर वायव्य भागामध्ये जर काउंटर असेल तर तिथे सेल लवकर होतो आणि फास्ट होतो. उदाहरणार्थ मला दिवसाला सपोज 40 प्लेट मिसळ मी काउंटरला देतो आहे, तर वायव्य भागात माझी 160 प्लेट जाऊ शकते आणि जात म्हणजे तेवढा इफेक्ट त्याचा पडतोच पडतो. आणि सर्वात महत्त्वाचा फॉल्ट की तुमच्या एरियाचं जे म्हणजे कंपाऊंड जो एरिया आहे, कंपाऊंड आहे, तर कंपाऊंड ईशान्य भागात किंवा उत्तरेकडनं ओपन पाहिजे, म्हणजे तुमचा फ्रँचायझी ठप्प होण्याची दाट शक्यता कमी असते. कारण आत्तापर्यंत मी बऱ्याच फ्रँचायझीला व्हिजिट दिल्यानंतर असं कळलं की त्यांची एंट्री ती कंपाऊंड गेट जे आहे, सर्व गाळेवर असतील किंवा तुम्ही एका गाळ्याचा पार्ट असाल, त्याचं कंपाऊंड आहे ते पश्चिमेला आहे किंवा दक्षिणेला आहे. कसं असतं, सुरुवातीला मजबूत म्हणजे 6 महिने, 7 महिने, 8 महिने मजबूत व्यवसाय होतो, दिसतो डोळ्यांत फक्त. आणि बरोबर पावसाळा गेल्यानंतर, पावसाळा ते दिवाळीच्या दरम्यान आपल्याला बरोबर रिझल्ट समजतो की आपण कुठे आहोत ते. पण आत्ता 10पैकी 7 फ्रँचायझी बंद पडण्याचा रेकॉर्ड आहे. म्हणजे माझ्याकडे <clears throat> तशी नोंद आहे, जसं आम्ही मार्केटिंग करतो विविध क्षेत्रामध्ये त्याप्रमाणे, किंवा मी ज्या डिपार्टमेंटमध्ये काम करतो मार्केटिंग, काही संस्था आहेत मार्केटिंग करणाऱ्या <coughs> किंवा व्यावसायिक संघटना आहेत, त्या संघटनेमध्ये मी पदाधिकारी पण आहे, काही ठिकाणी मी प्रमुख आहे, माझे स्वतःचे ग्रुप आहेत, आमच्या ग्रुपमध्ये 1.5-1.5 लाख लोकं आहेत. त्याच्यामुळे आम्हाला दररोज अनुभव येतात की साधारणतः कुठल्या एरियात, म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात ते संस्था पोहोचलेली आहे आणि 450-500 व्हॉट्सॲप ग्रुप आहेत. त्याच्यामुळे आम्हाला डेटा दररोज समजतो की तुम्हाला किती त्याचा रिझल्ट फ्रँचायझीचा पडतो आहे. तर वास्तुशास्त्रामधला विषय झाला तर तुम्हाला ही गोष्ट लक्षात आणून द्यायची होती. आणि बऱ्यापैकी लॉसला गेले जी लोक आहेत की आत्ता का ह्या 2 दिवसातले सुद्धा व्हिडिओ बघून बऱ्याच जणांनी कॉन्टॅक्ट केला की आम्ही फ्रँचायझी घेण्याचा विचार करतो, ते घेऊ की नको. माझं वैयक्तिक म्हणणं असं आहे की फ्रँचायझी घ्यायला वांदे काय नाही आहेत किंवा चुकीचं काय नाही आहे, पण माझा एक साधा प्रश्न असा आहे की तुम्ही 5 ते 6 लाख रुपये फ्रँचायझीला टाकून ते वसूल होणार कधी किंवा ते रिटर्न कधी मिळणार त्याचे, हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे वास्तुशास्त्रामध्ये जर तुम्ही ती फ्रँचायझी बसवलीत, कारण आत्ता मी 6 ते 7 फ्रँचायझीची व्हिडिओ व्हिजिट मध्यंतरी केली होती, त्याच्यानंतर त्यांना अफाट रिझल्ट आले. म्हणजे ठप्प पडलं होतं, म्हणजे दिवसाला चहा 20 पण जात नव्हते, तिथे आता 350-400 जायला सुरुवात झाली. <clears throat> कारण कसं असतं, वास्तुशास्त्राचे पॉझिटिव्ह एनर्जी खूप चांगली सांगितली गेलेली आहे, फक्त तुमचा विश्वास हवा आणि हा व्हिडिओ विश्वास असणाऱ्यांसाठीच आहे. <coughs> यूट्यूबला माझे व्हिडिओ बरेच प्रसिद्ध झालेले आहेत. फक्त 1.5-2 वर्षाच्या गॅपनंतर मी पुन्हा आता व्हिडिओ सुरू केलेले आहेत लोकांच्या मागणीनुसार. तर आजचा आपला फ्रँचायझीविषयी विषय होता. त्याच्यानंतर ब्रह्मस्थानामध्ये मालकां कधीही बसायचं नाही. जे जे फ्रँचायझीचे मालक आहेत त्यांनी त्या ब्रह्मस्थान म्हणजे त्या अखंड वास्तूचा मधला भाग, पोटाचा भाग आपण म्हणतो ते. कारण आत्ता फॉल्ट असा आहे की तुमचा 200, 250, 300 किंवा 500 स्क्वेअर फूटचा गाळा असेल तर नेमका मालक जो असतो तो बरोबर पंख्याच्या खाली बसतो आणि तिथे सगळा घोळ होतो, कारण तिथे निगेटिव्ह एनर्जी तयार होते. आणि बरेच जण म्हणतात, ओ असं काय नसतो वास्तुशास्त्र, चव असल्याशी मतलब. मग चव जर असेल तर मग फ्रँचायझी बंद पडता कामा नये. नुसतं चवीवर नसतं, फुटफॉल पण आला पाहिजे असं माझं मत आहे. कारण आग्नेय भागात जर तुम्ही जेवण केलं किंवा तिथे शक्य नसेल आणि जर तुम्ही वायव्य भागात केलं, त्या जेवणाला टेस्ट जबरदस्तच असते. हा माझा अनुभव आहे.
शिवाय तुम्हाला यूट्यूबचे व्हिडिओ अन्य तुम्ही बघितले असाल कोणाचे तर ते पण तुम्हाला तसंच अनुभव शेअर करतील. तर फ्रँचायझी मॉडेलसाठी तुम्ही नेमकं काय करायला पाहिजे, वास्तुशास्त्र व्हिजिट तुम्ही घ्याच आणि प्रत्यक्ष व्हिजिट घेतली तर अधिक उत्तम. मी तुम्हाला आत्ता ही मोघम माहिती सांगितली की हे चेंजेस तुम्ही करून बघा आणि शक्यतो तुमचं दक्षिणेकडे तोंड येणार नाही हे बघा कुठलंही काम करताना. म्हणजे त्याच्यामध्ये साधारणतः म्हणजे तुमचं काउंटर दक्षिणेला नको यायला, किचनचा भाग दक्षिणेकडे यायला नको, म्हणजे दक्षिण ओटा नको, एल आकाराचा तुम्ही दक्षिण ओटा चालतो, म्हणजे पूर्वकडनं येणारा एला ओटा येतो दक्षिणेकडे संपतोय, पण दक्षिणेकडे तोंड करून जेवण कधी करायचं नाही, कारण तिथे ते बऱ्यापैकी लॉस तिथं होतोच होतो. आणि आता मी कंपाऊंड एरिया बोललो त्याप्रमाणे त्याचा रिझल्ट खूप चांगला येतो, कारण वास्तुशास्त्रानुसार पॉझिटिव्ह एनर्जी सुरू होते, जी निगेटिव्ह एनर्जी दक्षिणेकडनं येते किंवा पश्चिमेकडनं थोडीशी येते ती बरोबर तुमचा फुटफॉल कमी करते. आपण वास्तुशास्त्रानुसार उत्तर किंवा पूर्वेकडनं एंट्री केल्यानंतर किंवा आम्ही प्रत्यक्ष व्हिजिट दिल्यानंतर बरोबर त्या एरियामध्ये तुमची एंट्री आम्ही करून देतो, शुभ एरियामध्ये तुमचा फुटफॉल वाढलाच पाहिजे. त्यामुळे तुम्ही फ्रँचायझी धारक असाल, मी घेतलेली असेल आणि तुमचा लॉस होत असेल, तुम्ही मला कन्सल्टन्सीसाठी कॉन्टॅक्ट करू शकता. त्याच्यासाठी नंबर सांगतो माझा नंबर जाऊन ठेवतो आहे 9421143890. पुन्हा एकदा नंबर सांगतो 9421143890 हा माझा व्हॉट्सअप आणि कॉलिंगचा नंबर आहे. तुम्ही जसा मागच्या वेळेचा व्हिडिओ मी कालचा व्हिडिओ जो पोस्ट मी केला होता ती तुमची पत्रिका हस्तरेषा बघून आणि फेस रिडिंग करून तुम्ही कोणती फ्रँचायझी घ्यायची, कुठला व्यवसाय करायचा हे तुम्हाला मी सल्ला देणार असं बोललो होतो. आज तो व्हिडिओ बघून बऱ्याच जणांनी कॉन्टॅक्ट केला होता. त्याप्रमाणे फ्रँचायझी मॉडेल कसं असावं, तुमचं कुठलं फ्रँचायझी मॉडेल आहे की तुम्ही भेळ विकताय, मिसळ विकताय की अजून कुठली फ्रँचायझी आहे किंवा तुम्ही अजून काही अन्य प्रकारची फ्रँचायझी घेताय, तर फ्रँचायझी घेत असताना ह्या गोष्टी वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही आतमधल्या त्या केल्यात त्याचा रिझल्ट येतो. फक्त काही जणांची मॉडेल्स ठरलेले आहेत, ते म्हणजे काही कंपन्यांची मॉडेल्स ठरलेली आहेत की आम्हाला असंच पाहिजे, फक्त आतली रचना तुम्ही करू शकता. का आता मी मोठ्या मोठ्या कंपन्यांची म्हणून जेव्हा आम्ही कामं घेतो तर तिथे म्हणतात की आता सपोज मोठा ब्रँड आहे आणि त्यांना जर तिथे फ्रँचायझी एखाद्याला द्यायची किंवा घ्यायची एखाद्याला, तर कंपनीच्या मॉडेलमध्ये बदल करता येत नाही, रंगबिंगामध्ये तुम्ही वास्तुशास्त्र वेगळं टाकू शकत नाही, पण आपण आतली रचना तशी करू शकतो चांगल्या पद्धतीने. त्याप्रमाणे आत्ता बऱ्याच जणांच्या फ्रँचायझी व्हिजिट मी दिलेली आहे आणि ठप्प पडलेला बिझनेस पुन्हा चालू झालेला आहे. तर तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करा, बिंदास कॉन्टॅक्ट करा, मला तुमच्या जागेवर तुम्ही बोलवून घ्या. फक्त तुम्हाला बुकिंग करणं आवश्यक आहे, कारण पूर्वी कामं कमी होती किंवा फेमस प्रसिद्ध नव्हतं तेव्हा पटकन का व्हायचं सगळ्या गोष्टी, पण किंवा व्हिजिट आम्ही लगेच द्यायचो. पण आता कसं आहे, मिसळ पण माझी फेमस झाली आणि ज्योतिष वास्तुशास्त्राचे व्हिडिओ पण फेमस आता होत आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आता माझी वेळ घेऊन व्यवस्थित बुकिंग करून, ॲडव्हान्स बुकिंग करून वेळ घेणं आवश्यक आहे. तर तुम्हाला आता मी नंबर दिलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आत्ता मी फ्रँचायझीबद्दल माहिती सांगितली, पण हा सगळाच नियम <clears throat> सगळ्याच हॉटेलसाठी लागू आहे. फक्त फ्रँचायझीमध्ये प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही 4-5 लाख रुपये टाकता आणि मग त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करून मग तुम्ही अपेक्षा करता की अरे यार मला मिळणार कधी पैसे. हॉटेलमध्ये स्वतःचं जर असेल, कारण मी स्वतःच्या ब्रँडला जास्त महत्त्व देतो. फ्रँचायझी मॉडेल काही वाईट नाही आहे, पण स्वतःच्या ब्रँडला 2-3-4 वर्ष जातात, पण तो स्वतःचा ब्रँड होतो, असा माझा विश्वास आहे. त्याच्यामुळे दोन्ही तुम्हाला काय जे परवडेल की तुम्हाला ज्याची आवड आहे ते तुम्ही करू शकता. एखाद्याला फ्रँचायझी आवड असते किंवा हे मॉडेल चांगलं आहे, जर खरोखर ती फ्रँचायझीची मॉडेल जे आहे ते जर फेमस असेल तर तुम्हाला याचा रिझल्ट चांगला आहे. तो IT गिरायक येतात, तुम्हाला बाकी काही करायला लागत नाही. पण बऱ्याच ठिकाणी मोठ्या मोठ्या ब्रँडच्या फ्रँचायझीची काशी पूर्ण झालेली आहे आणि स्वतः ते मालकाने कॉन्टॅक्ट केला. मी तुम्हाला आता बोलतोय ते मी पर्टिक्युलरली एखाद्या व्यक्तीबद्दल म्हणत नाही आहे. आत्ता फ्रँचायझी मालक म्हणजे फ्रँचायझी देणारे जे ते पण आता लॉसला गेलेत. अशा आता 13 जणांनी मला महाराष्ट्राच्या लोकांनी कॉन्टॅक्ट केलेला होता आहे, पण आता कॉन्टॅक्ट केलेला पण आधी होता आणि आता पण कॉन्टॅक्ट करतायत की आम्ही फ्रँचायझी देतो, तर मग आता आमच्यावर केसेस चालू झालेले आहेत की आम्ही ह्याच्यामध्ये आता काय करू. की आता त्यांचं स्वतःचं जे मॉडेल होतं फ्रँचायझी मॉडेल, तिथेसुद्धा त्या कंपनीमध्ये गेल्यानंतर वास्तुदोष दिसले की बाबा ही कंपनी बंद पडणार आहे. कारण कसं असतं, जेव्हा तुम्ही फ्रँचायझी मॉडेल देता, घेणाऱ्यांविषयी मी आत्ता बोललो, पण जेव्हा देता तर ते पण लोकं लॉसला गेलेले आहेत. आणि त्याच्यापैकी 13 जणांनी आत्ता महाराष्ट्रातल्या लोकांनी, फक्त मी नाव कोणाचं लीक करणार नाही कारण ही प्रत्येकाची प्रायव्हसी असते, पण तिथे त्या कंपनीत किंवा त्यांच्या एरियामध्ये गेल्यानंतर समजलं की ह्यांची एंट्री चुकीची आहे, त्याच्यामुळे ते पण डुबले आणि फ्रँचायझी घेणारे ते पण डुबले, असा विषय झाला. खरोखर सांगतो, 5 लाखापासून ते 25, 30, 40, 50 लाख, 70-80 लाखापर्यंत लोकांची वाट लागली. म्हणजे 5 कप चहा विकेन असं झालं किंवा 20 प्लेट मिसळ जाईन अशी झालेली आहे, किंवा काही जणांना कामगारांचा पगार पण सुटत नाही आहे. आणि खरी परिस्थिती सांगतोय. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाडंसुद्धा काही जणांचं येत नाही आहे. एवढे फॉल्ट फ्रँचायझीमध्ये आता येत आहेत. त्यामुळे आता धडाधड व्हिजिट आता माझ्याकडे येत आहेत, तर तुम्हीसुद्धा मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला नक्की सहकार्य करेन, फक्त तुम्ही व्यवस्थित माझी वेळ घ्या आणि मला सहकार्य करा. धन्यवाद, आभारी आहे.